अक्कलकुवा तालुक्यात बोट ॲम्बुलन्स बुडाली, आरोग्य सुविधांवर परिणाम. रवींद्र वळवी. सातपुड्यातील नर्मदा खोऱ्यातील दुर्गम गावांना तातडीने आरोग्य सुविधा मिळावी म्हणून CSR फंडातून सुमारे 1.5 कोटी रुपयांना खरेदी केलेली वेगवान बोट ॲम्बुलन्स सरदार सरोवर प्रकल्पाच्या जलाशयात बुडाली आहे. ही घटना नुकतीच घडली असून ॲम्ब्युलन्सला बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. गेल्या वर्षभरापासून ही बोट ॲम्बुलन्स रुग्णसेवेत होती. सध्या सरदार सरोवराची पाण्याची पातळी कमी असतानाही अचानकपणे पाण्याची पातळी वाढल्याने ही बोट ॲम्बुलन्स हळूहळू बुडू लागली. कर्मचाऱ्यांच्या लक्षात आल्यावर तिला वाचवण्याचे प्रयत्न झाले, परंतु ते अयशस्वी ठरले. आता क्रेनच्या सहाय्याने बोट बाहेर काढण्याचे काम सुरू आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून नेमकी कोणाच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडली याची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. ही बोट ॲम्बुलन्स बुडाल्याने मणिबेली, चिमलखेडी, धनखेडी, गमन, सिंदुरी, डनेल, बामणी, मुखडी, अरेठी यांसारख्या अक्कलकुवा तालुक्यातील आणि गेंदा, भुशा, सावरिया, दिगर, माळ यांसारख्या धडगाव तालुक्यातील दुर्गम गावातील गंभीर व अत्यवस्थ रुग्णांना आरोग्य सुविधा मिळणे आता अवघड होणार आहे. यामुळे या भागातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.